भारतीय जनता पार्टी विदर्भ नागपूर ग्रामीण व नागपूर महानगर यांचं संयुक्त कार्यालय गांधी सागरजवळ महाल भागात उभारण्यात येणार आहे. स्थापना दिनाच्या औचित्यानं या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा भव्य सोहळा पार पडलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. याआधी सर्व मान्यवरांनी भाजपाचा ध्वजवंदन करून स्थापना दिन साजरा केलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितलंय की जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून भाजप उदयास आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भारताचा झपाट्यानं होणारा विकास पाहून संपूर्ण जग आश्चर्यचकित झालाय. अटलजींनी व्यक्त केलेल्या अंधेरा छटेगा कमळ खिलेगा या विश्वासाला कार्यकर्त्यांनी प्रत्यक्षात उतरवलंय. त्यांनी भाजपाच्या वाटचालीतील ऐतिहासिक संघर्षाची उजळणी केली आणि महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात भाजपाचा आज प्रभावी अस्तित्व असल्याचं नमूद केलंय. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी माहिती दिली की सुमारे अडतीस हजार चौरस फूट क्षेत्रफळात हे नऊ मजली भव्य टॉवर उभारण्यात येणार आहे. त्यात दोन मजली बेसमेंट पार्किंग, पाचशे आसन क्षमतेचे दोन सभागृह, कार्यकर्त्यांसाठी प्रशिक्षण कक्ष, अतिथींसाठी नऊ सुसज्ज सूट्स, डॉर्मिटरी आणि सर्व अत्याधुनिक यंत्रसामग्रीचा समावेश असणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणात भाजपाच्या चौवेचाळीस वर्षाच्या संघर्षशील इतिहासाचा आढावा घेतलाय. त्यांनी सांगितले की भाजप हा कुणाच्याही कुटुंबाचा नव्हे तर विचारांचा पक्ष आहे. आम्ही राष्ट्रनिर्मितीचा संकल्प घेतलाय आणि त्यांच्या पूर्ततेसाठी कार्यरत आहोत. गडकरी यांनी सांगितले की भूमिपूजन झालेल्या जागेवर पूर्वी कम्युनिस्ट आणि हिंदू महासभेचं कार्यालय होतं. हे स्थळ मोकळं करून देण्यासाठी माजी आमदार गिरीश व्यास यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी भाजपाची जात नव्हे तर भाजप हीच आमची जात आहे असं ठामपणे सांगितलंय. कार्यक्रमात ज्येष्ठ कार्यकर्ते आनंदराव ठवरे यांनी स्वतःहून एक लाख रुपयांचा धनादेश देऊन कार्यकर्त्यांसाठी आदर्श निर्माण केला. याशिवाय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पंचवीस लाख, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाच लाख, बचराज व्यास संस्थेने एक लाख, विकी कुकरेजा यांनी अकरा लाख तर शहराध्यक्ष बंटी कुंकडे यांनी एक लाख रुपयांची देणगी जाहीर केली आहे. या सोहळ्याला आमदार कृष्णा खोपडे, प्रवीण दटके, विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर, प्रदेश उपाध्यक्ष संजय भेंडे, धर्मपाल मेश्राम, गिरीश व्यास, राजीव पोद्दार आदींसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. लक्ष्मण सावजी यांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विष्णू चाहंदे यांनी केलंय तर आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष राजेश बागडी यांनी केलंय. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज करिता पंकज चौधरी सोबत आमचे प्रतिनिधी विशाल बंबडवार, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.